दरम्यान सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याची सूत्रांची माहिती. आरोपी मुंबईत बेकायदेशीर राहत असल्याची माहिती मिळते. मोहम्मद आलियान असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तर आरोपीनं सुरुवातीला आपलं नाव बिजोय दास सांगितलं होतं. मोबाईल लोकेशन ट्रेस केल्यानंतर आरोपीचा शोध लागलाय. आरोपी वेषांतर करून ठाण्यात पोहोचला असल्याची माहिती मिळतेय. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर हल्ला प्रकरणात चार दिवसानंतर दोनशे पोलिसांच्या टीमला मोठं यश आलंय. गेल्या चार दिवसांपासून पोलिसांना चकमा देणारा मोहम्मद आलियान उर्फ बिजोय दास याच्या मुंबई पोलिसांनी मुसक्या आवळल्या. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट जवळील लेबर कॅम्पच्या जंगलात तो लपून बसल्याची माहिती मिळतेय. त्याचबरोबर ठाण्यातून त्याला अटक करण्यात आलेली आहे. नाट्यमयरित्या त्याला पोलिसांनी अटक केली आहे. तो गेल्या काही दिवसांपासून बेरोजगार होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर ज्या आरोपीला आज अटक करण्यात आली आहे तो नेमका सैफ अली खान वर हल्ला करणाराच आहे. तसं त्यांनी जबाबही पोलिसांना दिलाय. मात्र जेव्हा त्याला अटक करण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी त्याचं नाव बिजॉय दास आहे असं सांगितलं होतं. मात्र पोलिसांनी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार, जे आपले सूत्र आहेत त्यांच्या माहितीनुसार मोहम्मद आलियान असं त्याचं नाव आहे आणि तो भारतातल्या एक सर्वात मोठ्या ज्या आहे त्या लेबरर कंपनीत तो काम करत होता. जी लेबरर कंपनी ठाण्यात जिथे काम करणार होती त्या कंपनीत कॉन्ट्रॅक्टवरती हा काम करत होता अशी माहिती आपल्याला मिळते.
जी जी
आणि हा मुंबईत बेकायदेशीर पद्धतीने राहत असल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. सुरुवातीला तिने बिजॉय दास नाव सांगितलं होतं, पण जे काही तपास चालू होता त्या अंतर्गत मोहम्मद आलियान हा बांगलादेशी असल्याचं आणि घुसखोर असल्याचं ते ते आपल्याला माहिती मिळाली. मात्र मोबाईल त्याचं जे लोकेशन होतं ते ट्रेस केल्यानंतर त्याला या आरोपीला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांना यश मिळालंय.
जी
आणि आरोपी जेव्हा ज्या ठिकाणी पकडला गेला होता तेव्हा तो पूर्ण वेषांतर करून गेला होता.
जी
त्यांनी केस कापली होती, दाढी कापली होती, त्यांनी कपडे सुद्धा बदलले होते आणि हा अतिशय हुशार असा सराईत गुन्हेगार असल्याचं सांगितलं जातंय. कारण जो ज्या पद्धतीने सैफ अली खानच्या घरात घुसला होता तेव्हा त्यांनी चप्पल बुट जी आहे ती घातली नव्हती. तो हलक्या पाव पावलांनी, दबक्या पावलांनी तो बिल्डिंगमध्ये प्रवेश करताना गेला. मात्र येताना तो बुट घालून जो आहे तो फरार झाला होता. त्यामुळे पोलीस अधिक तपास करतायत.
जी
ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर पोलिसांचा एकीकडे तपास चालू होता, मात्र तो बांद्रा परिसरात फिरत होता, तो दादर परिसरात फिरत होता.
जी
त्यांनी दादरच्या एका दुकानात जे ते हेडफोन खरेदी केले होते. त्यानंतर पोलिसांनी त्यांना दादर सेंट्रल च्या दिशेने जाताना पाहिलं होतं. तो रेल्वे मार्गाने जेव्हा सेंट्रलचा प्रवास करताना पोलिसांना सुगावा लागला होता. तेव्हा त्याच्या लोकेशन, मोबाईलचं जे टॉवर लोकेशन आहे त्या टॉवर लोकेशन वरून हा आरोपी आहे तो पकडला गेलाय.
जी
प्रज्ञा,
जी जी महेंद्र, पाहायला गेलं तर अगदी चार दिवसानंतर आरोपी अटकेत आहे. कशा प्रकारे त्याची त्याच्यावर कारवाई केली जाते, तपासाला कसा वेग आलेला आहे, आतापर्यंत चौकशीत काय निष्पन्न झालेलं आहे आणि दुसरं म्हणजे या तपासाचे धागेदोरे आता कुठपर्यंत जाण्याची शक्यता आहे, कारण सध्या आपण पाहतोय हा विषय काही खूपच गंभीर होताना दिसतोय. सैफवर हल्ला करणारा घुसखोर हा बांगलादेशी असल्याची माहिती मिळते. गेले काही दिवस बांगलादेशींवर कारवाई होताना दिसते, त्यांना अटक होताना दिसते, मात्र याचा फटका आता सैफ अली खानलाच बसताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच ऍक्च्युली बघायला पाहायला गेलं तर पोलिसांचं हे सर्वात मोठं यश आहे, कारण आतापर्यंत बांगलादेशी जे घुसखोर आहेत ते मोठ्या प्रमाणात पकडायला पकडले गेले आहेत आणि त्यातला त्यात हा आरोपी एका लेबर कंपनीत काम करतोय आणि तो रात्री जर चोऱ्या करतोय तर त्या कंपनीत अशी लोक वास्तव्यास आहेत का आणि ही लोक बांगलादेशवरून कोण आणतंय, यांना कोण घेऊन येत आहे?
जी
कारण जी लोक येत आहेत ती एका कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने येतात आणि असे मजूर आहेत ते मुंबईत किंवा आणखीन कुठल्या ठिकाणी येतात. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर उत्तर प्रदेश असेल किंवा बिहार असेल या ठिकाणी मजूर आहेत ते मोठ्या प्रमाणात येतात. त्यामुळे हा एक मोठा प्रश्न जो आहे तो मुंबई पोलिसांसमोर आहे, कारण ज्या पद्धतीने हा आता बांगलादेशी जर घुसखोर असेल, कारण त्याचं नाव त्यांनी चेंज करून तो इथे राहत होता अशी त्यांनी अशी माहिती मिळाली आपल्याला, त्यामुळे हा प्रश्न खरंच खूप मोठा आहे आणि त्याबद्दल जे ते मुंबई पोलीस आहेत ते अधिक चौकशी करत आहेत.
जी
जर आपण पाहायला गेलं तर बिजॉय दास हा रात्री जो आहे तो अशा जी काही घटना केली होती सैफ अली खानच्या ती त्यांनी त्यापूर्वीही केली का याबाबत ती पोलीस अधिक तपास करत आहेत.
जी
याबाबत पोलिसांना जे आहे ते त्याच्या मोबाईल लोकेशनमुळेच जो हा पकडला गेला, कारण ज्यावेळेस तो ठाण्यात पकडला गेला तेव्हा त्यांनी त्याच्या अगोदर जिथे काम करणारे लेबरर होते त्यांना तो फोन करत होता.
जी
मग ते लेबरर याच्याशी संपर्कात येतात किंवा तेही घुसखोर आहेत हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे हा एक मोठा प्रश्न आहे आणि असे घुसखोर मुंबईत जे आहेत ते मुंबई पोलिसांकडून जे आहेत ते पकडण्यात येत आहेत.
जी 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 ही आपण दृश्य पाहतो महेंद्र, जरा फुल फ्रेम Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर ही दृश्य दिसतील. पाहायला गेलं तर जेव्हा ही कारवाई झाली रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली आणि ही ती दृश्य जी एक्सक्लुझिव्ह Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आपण दाखवतोय. डाटा डंप तंत्रज्ञानाच्या मदतीने आरोपीच्या मोबाईल लोकेशनची माहिती घेण्यात आली होती. तो सतत लोकेशन बदलत होता आणि ठाण्यातील कासारवडवली भागातील लेबर कॅम्पमध्ये जंगलात अंगावर गवत आणि झाडाची पानं अंगावर घेत तो लपून बसला होता आणि ही तिथली दृश्य आहेत. जेव्हा पोलीस कारवाई करत होते तेव्हा तेव्हाची ही दृश्य जेव्हा आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. महेंद्र, ही अगदी शिताफीनं केलेली ही कारवाई नाट्यमयरित्या या कारवाईचा घटनाक्रम घडलेला पाहायला मिळालेला आहे, तर या संदर्भात अधिकची माहिती.
जेव्हा हा आरोपी हल्ले करून सैफ अली खानच्या घरातून फरार झाला होता तेव्हा तो सर्वप्रथम एका निळ्या रंगाच्या शर्टामध्ये तो बांद्रा परिसरात दिसला होता. त्यानंतर तो दादर या स्थानकात सीसीटीव्हीत कैद झाला होता. त्यानंतर तो दादरच्या एका दुकानात हेडफोन खरेदी करताना पाहायला मिळाला होता.
जी जी
एका ठिकाणी तो मोबाईलवरती बोलताना पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर मुंबई पोलीस सतर्क झाला होता आणि मुंबई पोलिसांनी दादर स्टेशन जे आहे ते त्याची छाननी करायला त्यांची पथकं तयार झाली होती.
जी
त्यानंतर तो सेंट्रल रेल्वेच्या दिशेने जर जात असेल तर त्या हिशोबाने जे त्याची छाननी तपासणी चालू होती.
जी ठीक
मात्र त्यांनी ज्यावेळेस त्याच्या संपर्कात असलेल्या लोकांना फोन केला होता त्यावेळेस तो फोन कॉल करायचा आणि मोबाईल बंद करून ठेवायचा. त्यावेळेस त्यांनी एका मध्यरात्री ज्या दिवशी हल्ला झाला होता त्याच्या दुसऱ्या दिवशी मध्यरात्री त्यांनी त्याच्या संपर्क.
जी ठीक. अधिकची माहिती महेंद्र तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.